नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींना मारहाण प्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करत कठोर कारवाई करावी, अशी मागणी शिंदखेडा तालुका व्हाईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या तीन पत्रकारांना पार्किंगमध्ये पावत्या फाडणाऱ्या कर्मचाऱ्यांनी हल्ला करत गंभीर जखमी केले होते. या घटनेच्या निषेधार्थ धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका व्हाईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले आणि संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या प्रसंगी अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, सचिव भूषण पवार, सहसचिव संजय महाजन, मनोज गुरव, दीपक चौधरी, प्रकाश चौधरी, भूपेंद्र राजपूत, प्रमोद शिंपी, आसिफ पठाण, शोभाताई पाटील, जितेंद्र सूर्यवंशी, लखेसिंग गिरासे, प्राध्यापक भैया मंगळे आदींसह व्हाईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे सदस्य उपस्थित होते. निषेधात्मक कारवाईचे निवेदन तहसीलदार शिंदखेडा यांचे प्रतिनिधी नंदवार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले, तर शिंदखेडा पोलीस स्टेशनचे PI Dnyaneshwar वारे यांनाही निवेदन देण्यात आले आणि या संदर्भात संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, शिंदखेडा. धन्यवाद.
त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ मंदिर परिसरात झी 24 तास वृत्तपत्र, झी 24 तास वाहिनीचे पत्रकार योगेश खरे, साम टीव्हीचे पत्रकार सोनवणे आणि पुढारी चॅनलचे पत्रकार ताजणे ही मंडळी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वार्तांकनासाठी गेले असता त्या ठिकाणी पार्किंग विभागामधील काही गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये ते जबर जखमी झालेत. एका पत्रकाराला नाशिकच्या रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. हा जो भ्याड हल्ला आहे पत्रकारांवरचा, जो आपण चौथा आधारस्तंभ म्हणतो, या चौथ्या आधारस्तंभावर हा आघात किंवा हा जो प्रसंग निर्माण झाला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज शिंदखेडा जिल्हा धुळे पोलीस स्टेशनला संबंधित व्यक्तींवर कार्यवाही करण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. त्यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे की शासनाकडे आम्ही आपलं निवेदन पोच करतो, कार्यवाहीसाठी योग्य ती कार्यवाही करू, अशा प्रकारचं आश्वासन ज्ञानेश्वर वारे, शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. निवेदन देण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया, मी स्वतः प्रदीप दीक्षित अध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्ष रवींद्र पाटील, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, त्याचबरोबर आमचे सर्व व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यात दीपक चौधरी आहे, सोबत प्रकाश नाना चौधरी आहेत, त्याचबरोबर शोभाताई पाटील आहेत, मनोज गुरव, जतीन बोरसे, प्राध्यापक भैया मंगळे, लखेसिंग गिरासे, आसिफ पठाण, महेंद्र मराठे आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे आमचे सहकारी संजय महाजन आणि दीपकदादा चौधरी या ठिकाणी माझ्यासह उपस्थित आहे. सर्वांनी या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. कठोरातली कठोर कार्यवाही पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवरती झाली पाहिजे आणि अशा प्रकारचा हा निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवत आहोत. शिंदखेडा तालुका पत्रकार संघ, जिल्हा धुळे यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध नोंदवतो आहोत.
Voice of Media, Voice of Media पत्रकारांवर भ्याड हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सबसे बढ़िया. झालीच पाहिजे. कठोर कारवाई झालीच पाहिजे.
अरे, आवाज कुणाचा?
व्हॉइस ऑफ मीडियाचा.
आवाज कुणाचा?
व्हॉइस ऑफ मीडियाचा.
सबसे बढ़िया, सबसे बढ़िया.
Voice of Media, Voice of Media.